maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
महापालिकेच्या स्वातंत्र्य दिन समारंभात एक दिव्यांग अंधजन बांधवाने पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय चारचाकी वाहनाचे काच फोडून आपला निषेध नोंदवलाय. विनायक सोपान ओव्हाळ या दिव्यांग अंधजन बांधवाच्या मागण्यांकडे महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी सातत्यानं दुर्लक्ष केल्यामुळे अंधजन बांधवाने स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय वाहनाची काच फोडून आपला निषेध नोंदवलाय. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात दिव्यांग बांधवांनी अचानक राडा घातल्याने महापालिकेतील उपस्थित सर्वजण अवाक झाले होते. त्यानंतर महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी या अंधजन बांधवांना ताब्यात घेऊन त्याला एका खोलीत काही काळ डांबून ठेवलं होतं. विनायक सोपान ओव्हाळ या अंधजन बांधवाने याला पिंपरी चिंचवड महापालिकेने रमाई आवास योजनेच्या लाभासाठी डावललेला आहे. तसेच शहरात अतिक्रमण कारवाई दरम्यान अंधजन बांधवांनी दिव्यांग बांधवांच्या टपऱ्यांवर महापालिकेनं कारवाई केली आहे आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी सोपान ओव्हाळ यांनी स्वातंत्र्यता दिनाच्या कार्यक्रमात महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय चारचाकी वाहनांचं काच फोडण्याचा दावा केलेला आहे.
आताच एक बाब समोर आली ज्यामध्ये तुम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्तांची गाडी फोडलेली आहे. नेमकं काय कारण आहे, का तुम्ही गाडी?
अपंगांना त्रास देतात, अपंगाच्या मागण्या पूर्ण करत नाही, फक्त भुलभुलैयाचे कार्यक्रम करतात.
हा,
आणि मी गेले चार वर्षापासून रमाई हाऊसिंगसाठी घर मागतोय, पण ते अद्याप मला दिलेलं नाही. फक्त वेळोवेळी मी पेपर दिले आणि मला वेळोवेळी टाळलं जातं. हे म्हणतात तिकडे जा, ते म्हणतात तिकडे जा, तिकडे पेपर आणा, हे पेपर आणा, ते पेपर आणा. आणि माझ्या टपरीवर दोन वेळा अतिक्रमण झाले. मी अप्रभागच्या मॅडमला विचारलं असं का करतात, ते म्हणतात शेखर साहेबांनी फक्त अपंगांना त्रास द्यायला सांगितलं.
एकंदरीत एकंदरीत आपण जर बघितलं तर लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही न्याय मागून
नेमकं का
लोकशाही आमची राहिलेली नाही सर, फक्त हुकुमशाही चालू आहे. आज जे स्वातंत्र्य दिन आहे ना, फक्त हुकुमशाहीचा आहे, लोकशाहीचा नाही. लोकशाही संपवली.
आज आज तुम्ही स्वातंत्र्य दिनानिमित्त इथं आला होता, तुम्ही हा काच फोडण्याचा उपक्रम केलेला आहे.
काय म्हणले?
तर इतर इतर दिवशी तुम्ही काहीतरी करू शकला असता, तर आजचाच दिवस का निवडला?
सर, आम्हाला पण देशाचा अभिमान आहे.
आजचाच दिवस का निवडला?
आजचा दिवस निवडला ना, कारण गरज होती ना सर.
एवढे होते, एवढे आम्हाला गरज होती, आम्हाला साठी आलो होतो.
काय हे भैरे झालेत ना, मग ह्या भैऱ्यामध्ये एकतर धमाका झाला पाहिजे ना सर. ऐकायला ह्यांना कळायला पाहिजे ना जगाला की आयुक्त साहेब का करतात हे असं.
पोलीस पोलिसांनी काय कारवाई केली आहे तुमच्यावर?
पोलिसांनी आम्हाला मारहाण केली आतमध्ये कॅबिन मध्ये नेऊन.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.